आता काही दिवसानंतर किंवा वर्षांनी हे प्लास्टरवर बंदी येणार आहे, तर आम्ही आतापासूनच तो प्रयत्न केला आहे की काही म्हणजे जेणेकरून आज म्हणजे हे प्रोडक्ट काढून पुढे कसं की त्याच्यात अजून डेव्हलपमेंट करता येईल, तर ही आमची सुरुवात आहे.
आपण बिझनेससाठी गणपती बनवला आहे का, विकतो आहे का? तुम्ही तुमची कला सादर करा माणसांकडे, त्या तुमच्या भावना त्याच्यात तुम्हाला त्यांना जाणवल्या पाहिजे. तुम्ही त्याचा ना असा बिझनेस केलात तर मग काय सर्वच गोष्टी देवाला विकल्यासारखंच झालं ना ते.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर गणपती बाप्पाचं आगमन काही दिवसांवर आलेलं आहे. तर जे जे गणपती आपल्या घरी बसवतात त्या प्रत्येकालाच आपल्या बाप्पाची मूर्ती कशी असावी याबद्दल खूप खूप उत्सुकता असते. आणि मग आपलं खूप रिसर्च सुरू होतं की काय असावं, कसं असावं, पर्यावरणाला धरून आपण काही करता येऊ शकेल का, पी ओ पीची मूर्ती आणायची की हँडमेड केलेल्या म्हणजे स्वतः मातीच्या बनवलेल्या मूर्त्या त्या आणायच्या की अजून काही विशेष, किंवा बऱ्याच जणांना रत्नजडित असा बाप्पा आपल्याला हवा असतो, असं बरंच कन्फ्युजन असतं. तर याच संदर्भातला हाच आपला व्हिडिओ आहे की बाप्पाची मूर्ती जिथे बनते त्या जोगेश्वरीमध्ये एक कारखाना आहे, तर तिथे आपण चाललेलो आहोत आणि तिथे बघणार आहोत की बाप्पाच्या किती किती प्रकारे मूर्त्या बनतात, त्याचं कॉस्टिंग काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, हा व्हिडिओ फार फार महत्त्वपूर्ण होणार आहे.
तर आता आम्ही चाललेलो आहोत जोगेश्वरी येथे, श्यामनगर तलाव येथे, आणि तिथे लिली बिल्डिंग आहे, त्याच्या अगदी बाजूला चौरंग चित्रशाळा म्हणून आहे, बाजूला डॉमिनोज आहे आणि चौरंग गणेश चित्रशाळा जिथे केवळ घरगुतीच असं नाही तर सार्वजनिक मंडळामध्ये ज्या मोठ्या मूर्त्या ठेवल्या जातात बाप्पाच्या, तर त्या मूर्त्यासुद्धा इथे बनवल्या जातात. म्हणजे इथून पेण वरून काही मूर्त्या आणल्या जातात, त्याच्यामध्ये ते चेंजेस करून देतात, किंवा शाडूच्या ज्या मूर्त्या आहेत त्या स्वतः इथे बनवल्या जातात. आणि एक विशेष म्हणजे की पुढच्या दृष्टिकोनाने म्हणजे सरकारचं जे नवीन धोरण आहे त्या दृष्टिकोनाने इथे शाडू आणि लगद्यापासून तयार केलेल्या सुंदर सुबक आणि हलक्या अशा मूर्त्या इथे तयार केल्या जातात. हे विशेष मला वाटलं. त्याच संदर्भात मी यांचे सर्वेसर्वा प्रकाश विश्वनाथ कोयंडे यांना काही प्रश्न विचारले.
नमस्कार दादा,
नमस्कार.
साधारणतः तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत?
आता आमच्या शाळेमध्ये, चित्रशाळेमध्ये पी ओ पी म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस शाडू मातीच्या, आणि यावर्षी आम्ही नवीन म्हणजे शाडू माती आणि लगदा अशा मिश्रणामध्ये आहे ना मूर्त्या तयार केलेल्या आहेत, ज्या पर्यावरणपूरक आहेत आणि वजनाने हलक्या असतात आणि जशा शाडूच्या मूर्त्या विरघळतात तशा त्याही विरघळतात आणि त्या हाताळायला पण जरा अवघड नसतं, ते सहज आपण हाताळू शकतो त्याच्यात. आता या हा जो प्रकार आहे तो या साईड आमच्या या बाजूला ना बऱ्याच गिरायकांना म्हणजे लोकांना अशी माहिती नाही त्या संदर्भात, तर ते थोडेसे घाबरतात की ते तुटतील वगैरे, म्हणजे म्हणजे बेसिकली त्यांना हार वगैरे घालताना अशी भीती वाटते आहे की ते तुटणार वगैरे. पण त्यांनी ते असं त्यांना असं आम्हाला कन्व्हिन्स करावं लागतं आहे, आम्हाला सांगावं लागतं आहे की त्या थोड्या पी ओ पीसारख्याच असतात, थोड्या कडक असतात अशा, त्यामुळे तुम्हाला त्याच्या म्हणजे असं घाबरण्यासारखं काही कारण नाही. जर तुम्ही एकदा त्या घेतलात तर आम्हाला तुमच्याकडूनच त्याचा चांगला रिस्पॉन्स मिळेल, कारण तुम्ही इतर जणांना सांगू शकतात की त्या व्यवस्थित आहेत, हाता हाताळायला पण व्यवस्थित आहे, विरघळण्यामध्ये पण काही त्यांचा आहे ना म्हणजे त्रास नाही. ते म्हणजे जसं शाडूच्या विरघळल्या जातात तशा त्याही विरघळल्या जातात आणि तुम्ही घरी पण त्याचं विसर्जन करू शकता टपामध्ये, जशा शाडूच्या करता तशा तुम्ही, म्हणजे तो पण एक भाग आहे. फक्त एवढंच की थोडंसं किमतीमध्ये आहे ना शाडूच्या मूर्तीपेक्षा थोडी किंमत त्यांची जास्त आहे, पण ती तुम्हाला असे एफोर्डेबल आहे ती, म्हणजे असं तुम्ही ना ती पे करू शकता असं. पण त्याचा ॲडव्हान्टेज असा तुम्हाला एक की ते हलक्या असतात, म्हणजे तुमची भीती आहे ना, म्हणजे जी भीती तुम्हाला वाटते शाडूची मूर्ती घेताना, तशी भीती वाटण्याची काही गरज नाही त्या मूर्ती घेतल्यानंतर. म्हणजे तुम्ही कम्फर्टेबली आहे ना ते उचलू शकता, सहजतेने उचलून आहे ना हाताळू शकता त्या. आणि रंगकामामध्ये पण त्या सोयीस्कर होतात, जरा सुबक रंग दिसतात त्याच्यात. असं म्हणजे तुम्हाला जसं शाडूमध्ये जो आपल्याला रिझल्ट मिळतो तसाच त्याच्यामध्ये पण मिळतो. आता काही जणांचं असतं त्यांची फिनिशिंग म्हणजे सुरेखपणा त्याचा, तर तोही त्याच्यात मिळतो. असं काही नाही की त्या अनफिनिश वाटतात अशा, असतं त्याचं काम. फक्त थोडं किमतीत थोडंसं हे असतं, थोडंसं तुम्हाला जास्त पैसे भर द्यावे लागतील एवढंच, बाकी तुम्हाला रिझल्ट त्याचा चांगला मिळेल. आता राहिले आता तुमचं पी ओ पीचं वगैरे, जो आता सरकारचं ते धोरण आहे की पी ओ पी बंद करायचं आहे, तुम्ही शाडू मातीमध्ये या आणि त्या घ्या असं. पण आता मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे या गजबजलेल्या ठिकाणी माणसांची घाईच असते, त्याच्यामुळे ते असे सहज काही हाताळता येईल याच असाच त्यांचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे त्या ते असे विचार घे करत नाहीत की ते शाडूच्या मूर्त्या आम्ही घेतल्या तर परत त्यामध्ये काही प्रॉब्लेम्स होतील आणि त्या त्या घाबरण्याने ते त्यांच्या मनामध्ये एक ती भीती आहे, त्यामुळे ते ना पी ओ पीकडेच त्यांचं मन आहे ना वळलेलं आहे. आता ते शाडूमध्ये येईपर्यंत त्यांना थोडासा वेळ द्यावा लागेल, कारण ते सहज असं शक्य नाही बदल घडवणं, असं थोडं करून करून. आणि मूर्तीची उंची ना त्या मूर्तीच्या उंचीवर अवलंबून आहे. त्यांनी जर लहान मूर्त्या घेतल्या तर ते सहज उचलून तुम्ही आपला उत्सव आहे ना पूर्ण करून साजरा करू शकतो आपण त्याला. आणि आपली काय भावना आहे त्या त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही त्या मूर्तींमध्ये. असं गरज नाही की ना मोठ्या मूर्त्या तुम्ही घ्या आणि करा गणेशोत्सव. तर आणि झालं काय, माणसं आता ना क्रेझी आहेत थोडीशी, म्हणजे नवीन नवीन काही त्यांना पाहिजे असतं, तर ते शाडूमध्ये शक्य नाही. शाडू मातीमध्ये आणि लगदा मातीमध्ये असं शक्य नाही. जसं पी ओ पीमध्ये आपण त्याची क्रिएटिव्हिटी बनवतो, म्हणजे जसं पाहिजे तसा आकार देऊन आपल्याला एक साचा बनवून आपल्याला करता येतो, तसं शाडूमध्ये ते तसं शक्य होत नाही. आपलं आपलं काही ठरवलेलं असतं की आम्हाला अशा पद्धतीमध्ये गणपती पाहिजे किंवा तसा, तर तो पी ओ पीमध्ये सहज करता येतो आपल्याला. त्यामुळे माणसं आहेत ना इकडची आपले गिरायकं, ती पी ओ पीमध्ये जास्त वळलेली आहेत. आता आपल्याला ती शाडू मातीमध्ये त्यांना आणण्यासाठी आणि पर्यावरणपूरक जो भाग आहे आपला, तर त्यांनी शाडू मातीच्याच मूर्त्या घ्याव्या, जेणेकरून गिरायकांनी जर घेतलं आपण तर ते बदल होईल. अन्यथा काही आपण त्याच्यामध्ये म्हणजे सरकार किंवा आपण हे म्हणतो बी एम सी वगैरे या लोकांना त्याच्यात असा कायदे काढून तुम्ही लगेच आहे ना बदल घडवू नाही शकत. माणसांची आहे ना भावना त्याच्यामध्ये जोडले जुळलेल्या आहेत त्या, त्यात आपण अशा दुखवू शकत नाही. आता ती पण माणसंच आहेत, नियम पण तेच काढणार आहेत, ते पण गणपती करतात, त्यामुळे त्यांना पण असं सहज शक्य नाही होत की मोठे डिसिजन घ्यायला. कायद्याप्रमाणे ते सांगतात असं असं करा म्हणून, आपण त्यांना रिस्पॉन्स दिला गिरायकांनी तर ते होऊ शकतं, शक्य होऊ शकतं. अन्यथा जसं चाललं आहे ना तसंच होणार ते. आणि बदल हा आहे ना नेहमी हळूहळू करावा, जेणे त्याचा ना म कुठल्या म्हणजे आपली ज्या माणसं आहेत त्यांच्यावरती त्याचा परिणाम नाही. तुम्ही एकदम नियम अवलंबात आणायचा प्रयत्न केला तर ते त्याचे परिणाम वेगळेच होणार आहेत. आणि आम्हाला पण ते कळतं आहे. आता आम्ही पण मोठे मूर्त्या बनवत नाही इथे. सरकारने सांगितलं आहे तुम्हाला विसर्जन करायला मिळणार नाही, नैसर्गिक तलावामध्ये तुम्हाला विसर्जनाला बंदी आहे. आता त्याच्यावरती ह्या कोर्टात काही केसेस चालू होत्या, त्याचे निर्णय आले होते. आता एक निर्णय आला, त्याच्यात त्यांनी ठरवलं की पाच फुटाच्या वरती आहे ते मूर्त्या पी ओ पीच्या नैसर्गिक तलावामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता वगैरे. उत्सव हा होतो, आम्हाला पण बरं वाटतं हे काम कर. आम्ही जेव्हा हे तीन महिने काम करतो याच्यामध्ये, ते आम्ही आमची कामं करून नंतर ही कामं करतो, तर आम्ही आम्ही स्वतःला असं विसरून जातो की एकदम याच्यात मन असं रमतं ना की जेवण वगैरे काय आहे, किती वाजले काय, काही याचं काही टाळतात. आता हे लास्टचे पंधरा दिवस तर आम्ही आमचेच असतो इकडे, आणि गणपती आणि आम्ही, गणपती आणि आम्ही, म्हणजे घरात जायचं आहे, घरी जायचं आहे, जेवायचं आहे, टाईम काय झाला काही नाही. आणि चित्रशाळा असते ना ती पंधरा दिवस खूप माणसं एन्जॉय करतात. म्हणजे सर्व कारागीर जो क्षीण असतो ना तो त्यांचं काम करतानाच निघून जातो. म्हणजे डोळ्यात पाणी येतं जेव्हा लास्टचे दिवस असतात तेव्हा की एवढ्या एवढ्या मूर्त्या आपण केल्यात, आता ते जाणार, त्यांच्याबरोबर आपण दिवस रात्र घालवलेलं असतं. एक कॉस्टिंगच्या बाबतीत आणि एक कामाच्या बाबतीत. म्हणजे जिथे व्यवस्थित काम आहे तिथे तो माणूस पैशाचं बघणार नाही, तो तिथेच जाऊन मूर्ती घेणार. आणि जिथे पैशांचा प्रश्न येतो तिथे तो कामाचं स्वरूप बघणार नाही की त्याचं काय काम आहे आणि कसं आहे. हां, मला एक दीड फुटाची मूर्ती तीन हजाराला मिळाली, अडीच हजाराला मिळाली तर मी तिथे घेणार. मग ती मूर्ती मग कशीही असो रंगवलेली, म्हणजे पुढे मागे, म्हणजे कशी, म्हणजे मला म्हणायचं आहे जी रंगकामामध्ये जो सुरेखपणा असतो तो म्हणजे व्यवस्थितपणा तो पण तुमच्या कामामध्ये दिसला पाहिजे ना. तसलं तसं नसतं काही ठिकाणी ना, आपण रंगवतो कारण आपण श्रद्धा आहे त्याच्यामुळे आपण काही बोलत नाही. कोणतं काम, चला गणपती आहे, रंगवलं आहे, चांगलं आहे, आपण चांगलंच म्हणणार. पण कामाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये खूप काही बोलण्यासारखं आहे. म्हणजे एक काम तुम्ही जर करताय एका गोष्टीवरती, मूर्तीवरती, तर ते सुरेख असणं तेवढंच गरजेचं आहे ना. मग आपण मग आता काही जण पैसे आकारतात त्या मूर्तीचे, तर ते कामाचे असतं आकारतात ते, कारण ते ते लोकं तेवढी मेहनत करतात, तेवढा सुरेखपणा त्या मूर्तीमध्ये आणतात, त्याच्यासाठी त्याची प्राईज असते. म्हणजे माझ्याकडे आता एका मूर्तीची प्राईज जर पाच हजार असेल दोन फुटाची, तर दुसरीकडे तीच आहे ना तीन हजार असेल, साडेतीन. आता याच्यातला फरक काय तुम्ही विचारणार ना, तुम्ही मला येतात गिऱ्हाईकं विचारतात, तिथे तर साडेतीन हजाराला मिळते आणि तुझ्या इथे पाच हजाराला कशाला द्यायची. आता आम्ही जरी त्यांना समजावून सांगितलं तरी त्यांना समजण्याची त्यांची कुवत असली पाहिजे ना की आम्ही कशासाठी वरचे दीड हजार आकारलेले आहेत, कोणता रंग वापरतो, आमचा रंग कामामध्ये बघ बघा कसं काय आहे, कशा सुरेख आहेत, लाईन्स कशा ओढलेल्या आहेत, काय आहेत, आणि बाकीचं म्हणजे त्याच्यात किती डिटेल्स आहेत, हा फरक असतो ना. की
स्टार्टिंग प्राइस मूर्त्यांची काय असेल? पीओपीची साधारण काय असते तुमच्याकडे?
पी ओ पीची आहे ना अशी दोन फुटाची मूर्ती असते ना, ती तुम्हाला साडेतीन हजारापासून ते सहा हजारापर्यंत मिळू शकते. आता त्याच्यामध्ये कामाचा जो फरक असतो त्याच्यावर अवलंबून.
आणि अगदी ज्या लहान मूर्त्या आहेत म्हणजे ज्या घरात ठेवायच्या आहेत.
ह्या आता दीड फुटाच्या आहेत, आता ह्या आता समजा ही आता एक फुटाची पी ओ पीची मूर्ती आहे, ही तुम्हाला दोन हजारापासून अडीच हजारापर्यंत मिळते इकडे असं.
अच्छा,
म्हणजे ती तुम्ही आहे ना अशी काही ठिकाणी तर तुम्ही ती दीड हजारामध्ये पण घेऊ शकता असं आहे. म्हणजे कुठच्या भागामध्ये तुमचं म्हणजे आपली शाळा आहे कुठल्या, तिथे डिपेंड करतं तिकडच्या लोकॅलिटीमध्ये आणि काय रेट चालले आहेत आणि का जसे आपले जागेचे भाव कसे वेगवेगळे आहेत तशा त्या हिशोबाने इथे पण तोच थोडासा फरक आहे.
आहे त्याप्रमाणे.
असं तुम्ही सांगू शकत नाही की दोन फुटाची मूर्ती ही एवढ्यालाच मिळेल आणि त्या ठिकाणी तेवढ्यालाच मिळेल. की त्याच्या कामाला त्या कोणाला पारख असेल काही जण बार्गेनिंग करतात, हा पण एक मुद्दा आहे गणपतीच्या.
हां.
असं असं नाही की मी बोलत नाही असं की गिरायकं काही बार्गेनिंग करणारी पण आहेत आणि आम्ही काही गिरायकांना ओळखतो की त्यांची परिस्थिती नाही, ते बोलतायत की मला नाही, पण त्यांना मूर्ती घ्यायची आहे, त्यांना एक आवड आहे. असं आम्हाला पण काही गिरायकांवरती आहे ना बघावं लागतं की ती त्यांची खरोखरच तशी परिस्थिती आहे का आणि काय, तर त्या त्या ठिकाणी आम्ही थोडी सूट देऊन त्यांना देतो. आम्हाला कळतं की नाही याला आवड आहे, माहिती आहे, याला मूर्ती आमचीच घ्यायची आहे कामाच्या स्वरूपाने, पण पैसे नाही देऊ शकत, तर तिथे आम्ही समजू शकतो. पण काही ठिकाणी आहे ना माणसं बार्गेनिंग करतात, दोन हजाराची अरे दीड हजारला दे ना, तिथे त्या एरियामध्ये एवढ्याला मिळते, या एरियामध्ये असं पण होतं. तेव्हा आम्हा आम्ही काय म्हणायचं त्या माणसांना की तुम्ही आहे ना कामाला जर महत्त्व देताय मूर्तीच्या, तर तुम्ही ते तशी प्राईज देऊ शकता, आणि काम नाही आहे तर तिथे तुम्ही प्राईज देऊ नका ना त्यांना, की तुम्ही तिथे बार्गेनिंग केला तरी चालेल, तिथे तुम्हाला समजतं याच्यात काय काम केलेलं आहे, हे असं मला पाहिजे आहे ते या कामाचे आहे. पण त्यांनी पण आहे ना चार ठिकाणी काम केलेल्या ठिकाणी मूर्ती कशी असते हे त्यांना पण माहिती पाहिजे. आता कोणाचं ऐकून कोणातरी सांगणार नाही पाच हजाराला तिथे एक हजार दोन हजाराला मिळते, आणि ते ऐकून तुम्ही तिसऱ्याकडे विकत घ्यायला जाणार आणि तुम्ही त्याला सांगणार मला दोन हजाराला द्या म्हणून, तर तसं नाही ना, तुम्हाला त्याच्यातली थोडी पारख पण पाहिजे ना कामाची, तेव्हाच तुम्ही दुसऱ्या.
बरं, रत्नजडित जे मूर्त्या आहेत तुमच्याकडे त्याची साधारण काय डायमंड?
हां हां म्हणजे ज्यांना डायमंड डायमंड आहे, आता हे डायमंडचं आहे ना, हे ह्याच्यावरती आहे ना आपण निश्चित असं ना किंमत तुम्हाला सांगू शकत नाही.
हो.
म्हणजे कसं आहे, एकच मूर्ती आहे ना काही ठिकाणी आहे ना तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये आहे ना डायमंडचे पैसे आकारले जातात. म्हणजे आज जर मला असं वाटलं की या दोन फुटाच्या मूर्तीला अडीच हजारामध्ये डायमंड मिळतात आहे, तर त्या मूर्तीला तुम्ही पाच हजाराचे पण डायमंड लावू शकता. म्हणजे ते बरंच काही इथे तिथे भरून असं करून देऊ शकता.
पण जो गिऱ्हाईक येतो
म्हणजे ते डिपेंड नाही आहे की त्याची क किंमत अशी ना अशी स्थिर नाही आहे. म्हणजे ती दोन हजारापासून ती पाच हजारापर्यंत असू शकते दो दोन फुटाच्या मूर्तीची. म्हणजे मा माझं म्हणजे असं प्रत्यक्ष म्हणणं आहे की मूर्ती साधी अशी असावी की जेणेकरून आपण तिच्याकडे व्यवस्थित बघून थोडं स्तब्ध उभं राहून आपलं काही विचार करू शकतो. आता डायमंड वगैरे हे सर्व शो आहे हा मूर्तीला, म्हणजे तुम्ही अर्धी मूर्ती त्याच्यात झाकूनच टाकता. पण आता कसं आहे, काळाप्रमाणे माणसं पण थोडीशी बदलतात, त्या हिशोबाने सर्व जरा चमचमीत झगामगा सर्व पाहिजे ना, त्याच्यात ते पण निघून जातं मग.
पण तुमच्याकडे आलेले तुमच्याकडे आलेले गिऱ्हाईकांना तुम्ही त्या पद्धतीने करून देता?
आणि प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. हां, आम्हाला गिऱ्हाईकांना सांगावंच लागतं, असं नाही. जिथे आता काही ठिकाणी आम्हाला टाईम कमी असेल तर आम्ही नाही घेत, मग ते काम आमच्याने नाही होणार म्हणून. आता आता जर माझी कॅपॅसिटी आहे की मी पंचवीस मूर्त्या किंवा दहा मूर्त्यांनाच डायमंड लावू शकतो, तर मी तेवढ्याच घेतो. मग बाकीचं तुम्ही बाहेरून करून घेऊ शकता. आणि असे डायमंड लावणारे असतात की ते देऊ शकतात. तुम्ही म्हणजे मा तुम्ही घे माझ्याकडे मूर्ती घेतल्यात मी सांगितलं नाही होणार माझ्याकडे, पण तुम्ही तुमचं डायमंडवाला आणून माझ्या इथे काम करू शकतो, त्याची आम्ही मुभा देतो की तुम्ही या तुमचा डायमंडवाला घेऊन आणि तुमच्या मूर्तीला डायमंड करा, मला या वेळेला जमणार नाही असं.
पण तसं पाहिलं तर तुमच्याकडे रेट अगदी रिझनेबल आहे. दोन हजारची मूर्ती स्टार्टिंग प्राइस म्हणजे
दोन हजारची म्हणजे कसं आहे, दोन हजाराची दीड फुटाची मूर्ती, आता आता दोन फुटाची मूर्ती आहे ना, ही कमीत कमी साडेतीन हजारामध्ये ते पाच हजारामध्ये होते इकडे आपल्या इथे.
दीड फुटाची. हम्म. आणि मातीच्या मूर्तींची काय प्राइस आहे?
मातीच्या मूर्त्यांची कॉस्ट आहे ना आपल्या इथे बऱ्यापैकी आहे. म्हणजे मातीच्या मूर्त्या आहेत ना दीड फुटाच्या साडेचार हजार ते पाच हजार साडेपाच हजारापर्यंत आहे. मूर्ती कशी असते दीड फुटाची मूर्ती, आपण फक्त उंची बघतो, उंचीवरती अवलंबून आहे, पण मूर्तीचा जो श आकार आहे आतमध्ये कसा आहे, त्याच्यात किती काम केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यावरती पण थोडीशी किंमत ठरली जाते. आता आधी मूर्ती अशी बघितला सरळ आणि आता त्या ती तीच बाजूची मूर्ती ती फुलं वगैरे आहेत, मग ते काम आहे ना त्याच्यामध्ये एक्स्ट्रा, मग त्याच मूर्तीचे मी पैसे जास्त आकारणार ना, तो पण एक फरक असतो.
बरोबर.
पण ऐकणारा काय ऐकतोय, दीड फुटाची त्यांच्याकडे सात हजार रुपये सांगितले, पण त्याच्या आजूबाजूला काय तो त्यांच्याशी बोलत नाही ना, हा फरक असतो. म्हणजे हे गैरसमज होतात काही वेळेला आणि त्यामुळे जो येणारा व्यक्ती असतो तो बाहेरच्या बाहेर दुसरीकडे देऊळ जाय. मग ह्या पण गोष्टी खूप अवलंबून असतात, माणसं कशी एकमेकांना सांगतात कुठच्या गोष्टीसाठी आणि समजतात त्याच्यावरती पण होतं असं. आणि हे आमच्या सर्वांच्या मूर्तिकारांच्या बाबतीत घडतं असं. हे कला आम्ही इथे कलेसाठी आपण वाव देतो आहे ना, बिझनेस काय गण मला म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की गणपती ही जी आहे रचना आहे ही बिझनेससाठी नाही आहे, कला आहे ही.
बरोबर.
तुम्ही कला साकार, आपण बिझनेससाठी गणपती बनवला आहे का, विकतो आहे का? तुम्ही तुमची कला सादर करा माणसांकडे, त्या तुमच्या भावना त्याच्यात तुम्हाला त्यांना जाणवल्या पाहिजे. तुम्ही त्याचा ना असा बिझनेस केलात तर मग काय सर्वच गोष्टी देवाला विकल्यासारखंच झालं ना ते.
अगदी बरोबर.
हे आहे ना, आता सर्वच जणांना त्या गोष्टी समजत नाहीत, त्या ते ॲज अ बिझनेस म्हणूनच सर्व गोष्टी चालल्या आहे. आता काय करणार आता, आता ज्याच्या त्याची भावना आहे, आपण कोणाला कसं दोष देणार. हां, आपण कले म्हणून काम करायचं, ज्याला बिझनेस करायचा तो बिझनेस करणार. हां,
कारण किती वर्ष झाली दा- दादा तुम्ही करताय?
मी आता माझं हे स्वतःचं हे सहावं वर्ष आहे. मी बावीस वर्ष दुसरीकडे काम करत होतो गणपतीचं. त्याच्यानंतर त्यांना विचारून त्यांची संमती घेऊन मी एक हां म्हणजे त्यांना विचारून मग मी स्वतः हे त्यांनी सांगितलं तू करू शकतोस, तेव्हा मी हे केलेलं आहे चालू.
स्वतः.
अन्यथा मी काय असं म्हणजे मला असा बिझनेस हा करायचा नव्हता, असा म्हणजे धंदा असा आपला हा एक कला आपली ती साकारायची आणि एक आनंद घ्यायचा, बाकीच्यांना पण आनंद मिळतो काम. हे आता या माणसांना काय याच्यावर उपजीविका नाही करणार आहेत ते काम करून चार महिने, एक ते आपली कामं करतात, इथे येतात, एक आवड आहे आणि शिकतात ना.
शिकतात त्याच्यामध्ये काहीतरी.
आणि असं हा असा धंदा असा नाही की याच्यावर आपण पोट भरू शकतो.
हं.
तुम्ही कला म्हणून जर याच्यामध्ये उतराल ना आणि सादर केला तर तुम्हाला एक बराच मोठा आनंद मिळेल, याच्यात उत्साहही मिळेल. आनंद तुम्ही स्वतः आनंद घेणं खूप गरजेचं आहे. आनंद आजकाल कुठे असा मिळत नाही. आपण दुसऱ्याला देणार तर आपल्याला मिळेल असं आहे.
तुमचं नाव काय?
अजय अजय गिरकर.
आणि मी असं ऐकलं तुम्ही लगदा आणि शाडू मिक्स करून मूर्त्या केल्या.
हां,
काय म्हणजे कसं काय सुचलं तुम्हाला हे?
ॲक्च्युली आम्हाला कसं आहे माहिती आहे की हे आता काही दिवसानंतर किंवा वर्षांनी हे प्लास्टरवर बंदी येणार आहे, तर आम्ही आत्तापासूनच तो प्रयत्न केला आहे की काही म्हणजे जेणेकरून म्हणजे हे प्रोडक्ट काढून पुढे कसं की त्याच्यात अजून डेव्हलपमेंट करता येईल, ही आमची सुरुवात आहे.
हं.
म्हणजे ह्याच्यात आम्ही पंचवीस मूर्त्या लोकांनी आमच्याकडून नेल्या आहेत आणि हा पहिला प्रयत्न आमचा, त्यामुळे आम्ही तो करण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू त्याला यश येईल.
अच्छा.
पण बघू, थोडा अजून लोकांना कळायला थोडा वेळ जातो आहे, पण तरीसुद्धा ते प्लास्टरसारखं इझी हँडल करण्यासाठी आहे. म्हणजे शाडूसारखं एकदम नाजूक नाही किंवा वापरायला म्हणजे उचलायला किंवा हाताळायला एकदम हलकं असतं, त्यामुळे ते तो प्रयत्न आमचा आहे. जर दीड दोन फुटाची असेल तर ती तुम्ही दोन किंवा तीन माणसं उचलायला लागतात.
हां.
हीच मूर्ती तुम्ही एक एक व्यक्तीसुद्धा सहज उचलू शकतो.
थोडक्यात हँडल करायला.
हां, इझी हँडल हँडलिंग असतं ते. म्हणजे ती सुकल्यानंतर पूर्णपणे हलकी होते आणि हलकी असल्यामुळे म्हणजे स्त्रीसुद्धा एखादी उचलू शकते किंवा दोन स्त्रिया एकदम उचलू शकतात, त्या जी शाडू मातीची उचलू शकत नाही दोन फुटाची.
एकंदरीतच इथल्या मूर्त्या मला खूप छान, सुंदर, सुबक दिसल्या आणि अशा मूर्तिकाराकडून की जो जीव ओतून काम करतो अशा मूर्तिकाराकडून जर तुम्हाला ह्या मूर्त्या घ्यायच्या असतील तर दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ कसा आवडला प्लीज मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.